तुमच्या स्वप्नातील टाइम आणि मनी फ्रीडम असलेलं आयुष्य तुम्हाला जगायचं. मित्रांनो बघा, हे सगळं शक्य आहे जर तुम्ही ऑनलाईन कोचिंग कन्सल्टिंग मॉडेलला एक वेळेस समजून घेतलं तर. मिलियन डॉलर कोच नावाच्या एका कॉन्सेप्टच्या माध्यमातून मी मराठी कोचेसची सगळ्यात मोठी कम्युनिटी जगातली तयार करण्याच्या एका मिशनवर आहे आणि तुम्हाला पण या मिशनचा पार्ट व्हायचा असेल तर या कोर्ससाठी, तर या मिलियन डॉलर कोचच्या एका 90 मिनिटांच्या फ्री मास्टर क्लाससाठी मी तुम्हाला इन्व्हाइट करतोय. ज्या मास्टर क्लासमध्ये मी तुम्हाला कोचिंगचं पूर्ण मॉडेल उघडून दाखवणार आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AI कसा वापरायचा, आपला कोर्स 60 मिनिटात कसा तयार करायचा, आपल्या कोर्सचं करिक्युलम कसं सेट करायचं, सगळ्यात महत्त्वाचं या कोर्सला ऑनलाईन कसं पब्लिश करायचं आणि या कोर्सला विकत घेणारे क्लायंट्स कसे मिळवायचे, त्यांच्यापर्यंत कसं पोहोचायचं, याचा संपूर्ण मॉडेल मी तुम्हाला सेट करून देणार आहे. मित्रांनो, अनेक लोक आपल्या कोचिंग कन्सल्टिंगच्या बिझनेसमधनं महिन्याकाठी लाखो करोडो रुपयाचं उत्पन्न मिळवत आहेत आणि हे फक्त आता स्वप्न नाही आहे. या सिस्टमला फॉलो करून कुठलाही व्यक्ती स्वतःचं कोचिंग मॉडेल या ठिकाणी इस्टॅब्लिश करू शकतो. मग तुम्ही एक प्रोफेशनल असाल, व्यावसायिक असाल, ऑलरेडी कोचिंगमध्ये असाल किंवा तुम्ही कन्सल्टेशन करताय कुठल्या तरी वास्तू, त्यानंतर आयुर्वेद, योगा किंवा ज्याला म्हणता येईल कुठल्याही ऑकल्ट सायन्समध्ये जर तुम्ही असाल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. 100% या 90 मिनिटांच्या लाईव्ह मास्टर क्लासला तुम्ही आत्ताच रजिस्टर करायचं आहे, कारण शेवटचे 10 फ्री सीट्स बाकी आहे. लवकरच हा वर्कशॉप पेड होतोय. सो मित्रांनो, भेटूयात मिलियन डॉलर कोच या प्रोग्राममध्ये लाईव्ह.